हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्हाला तयारी करायची आहे 27 तारखेची, म्हणजे देवदेवाची. आणि तीन बोकडं कापायच्या देवाला. म्हणजे तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, दोन बोकडं जागरण गोंधळाचे आणि एक आमच्या ग्रामदेवस्थान श्री वेताळ साहेब महाराजांचं एक बोकड कापावंच लागणार आहे. त्यामुळे तीन बोकडं, दोन बोकडं बघून ठेवलेत आमच्या मामींची, म्हणजे मामीच्या घरी पण शेळीपालन वगैरे करतात ना, तर आजोबांनी दोन बोकडं दिलेत, म्हणजे फुकट नाही दिले, पैसे द्यायचे त्यांना. आणि एका बोकडासाठी आपा गेलेत काल गावाकडे. आता बोकड बघणार आणि बाकीची पण तयारी करणार आहे. आणि मला पण एकदा चक्कर मारावं लागेल असं मला वाटतंय गावाकडे. ही बोकड वगैरे बघण्यासाठी तिसरं बोकड बघायचंय ना. आपा बघतात मोठं लट बोकड, 15,000 आणि 16,000चं एक बोकड एक असते. 10 एक हजारापर्यंत बघा म्हणलं तरी आपा एवढं महाग बघायला लागले. तर बघूया, 2-4 दिवसांनी एक चक्कर मारतो मी. आणि नंतर पण जायचंय आम्हाला, 25 तारखेला जायचंय. 25ला तुळजापूरला, नंतर करमाळा राशीन शेखगुडचा खंडोबा आणि नंतर 27ला देवदेव. 4 दिवस मोडत असतात गावाकडं माझे. इथं माझा प्लॅन होता बरं का, इथं अशी न्हाणी करावं, म्हणजे आंघोळीसाठी एक बाथरूम करावं, पण नको म्हटलं, राहू द्या. ओपन स्पेस मस्त वाटतंय.
मी तुम्हाला इकडे सोडते, आवाज कुणीकडनं येतोय बघा.
काल ह्याच लिंबाच्या झाडावरती ही आलता माकड, आहे का नाही? लिंबाला लिंब कस हा?
खाली पण
लिंबाच्या झाडाला लिंब कस काय नाही लागले का?
अहो, आंब्याचं झाड आहे.
लिंबाचं आहे?
आंब्याचं आहे.
आईला हे मग लिंबासारखं का दिसतंय? कडेने जाळी टाकून घेतली, थोडीशी जाळी राही. आज सागरला सांगतो एवढी जाळी टाकायला. इकडं आई बनवते मसाला, म्हणजे मिरच्या नीट करते. आता याच्या मसाला बनवणार आहे. मागच्या वेळेस आहे तू बनवला होता, ते संपला काय ग 3 किलो?
अरे ते हे देवाला करायचं आहे ताजा ताजा.
देवाला का?
मग त्याच्यामुळे ताजं लागतं.
शिळा चालत नाही का मसाला?
आता ती लागता लागत झालेली.
हा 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 बरोबर. किती किलो लागल? 3 किलो लागल का?
एवढा कशा लागतंय, 2 किलो झाला.
2 किलो बास का? किती होईल मसाला ह्याचा?
परत राहिलेला आपण खायचा.
ह्याचा मसाला किती होईल?
त्याचा मसाला होईल ना 2-2.5 किलो, 3 किलो पत्र होईल.
2 किलो मिरच्यात काय? बर कर. आमच्या आई घरीच मसाला बनवते, बाहेर ना आणण्याचं झंझटच नाही आहे. आणि मला आज शनिवारी आहे, मला करायचं आहे एडिटिंग. उद्या आपला रविवारी एपिसोड येणार आहे, त्याचं एडिटिंग करायचं आहे मला. हे बघा, हे आहे अंजीर. अंजीर खात जावा, अंजीरमध्ये खूप सारे प्रोटीन्स असतात. अंडे पण खायचे, त्यातलं मधलं पिवळं काढून.
हे बघा, एडिटिंग चालू आहे. ही एडिटिंग करून करून कटाळा आलाय. वाढू झालं, तास झालं बसलो होतो. आता जेवण करतो. दुपारचे 1 वाजून गेले. तर पूजाने काय बनवलंय का बघू द्या. येते काहीतरी किचन मधनं वास. काय बनवते? अरे वा पूजा, चक्क आज तू काकडी कापली.
काकडी नाही, वांगी.
मग वांगी? आणि अशी कशी कापली तू वांगे?
गोल गोल कापले.
भरीत बनवते का भरीत?
हा.
मिरच्या दिसतात.
मिरच्या, लसूण आहे त्याच्यात.
अगं एकच बाथरूम आहे घरात, ध्यानात ठेव. आत गेलो तर तास तास उठायचो नाही मी. आ
तर
काय काय केलं याच्यात सांग. हे काय आहे?
कांदा आहे. कांदा भाजाय टाकलाय आता, तळून घ्यायचा.
कांदा कांदा भाजा. बरं, थोडक्यात रेसिपी सांग तुझी भरताचे, लोकांना पण समजू दे, ते पण करतील.
मी घेतलंय की.
घेतलंय का? ठीक आहे. तर पूजेच्या चॅनलला बघा उद्या ही जी रेसिपी. ओके, चला आता ही भरीत खातो, जेवण करतो. नंतर मला थोडीशी कटिंग बिटिंग करायला पण जायचंय दुपारनं. अगं जरा हे नाकातले केस मिशात, मिशातली नाकात, काय कळतं का इथं? बघ बरं किती केस वाढल्या. तर काय पहिलंच बरं होतं, दाढी नव्हती, मिशा नव्हती, काय नव्हतं, यंग होतं, गोरा होतो, जवान होतो, ताजा होतो, तवाना होतो. सगळं उतरत चाललंय आता. हा
तुम्हाला काय बोलावं?
बायांचं बरं आहे बाबा, दाढी मिशा येत नाही. आम्हालाच लय कुटाणा असतो. चला
बसाय पण झालंय.
आता दाजीन मी इकडे जेवण करतो. भरीत बघू कसं झालंय भरीत. मस्त आहे. चला, जस्ट जेवण झालं. त्याने भरतामध्ये ना मिरच्या आणि कोथमिरीची देठ एवढी टाकले होते. अरे अरे अरे, घाम निघला. कालच्या ब्लॉगमध्ये मला एवढ्या कमेंट आल्यात की एक चप्पल स्टँड आणा, दारात सगळ्या चप्पलाच होतात. तर आता आज मी या ठिकाणी एक चप्पल स्टँड घेऊन येणार आहे. तर चला, एडिटिंग थोड्या वेळाने करतो. 4-5 वाजता परत कटणीच्या दुकानामध्ये गर्दी होती थोडीशी, कटिंग वगैरे करून येतो मी.
पप्पाकडे जा.
ये काय काय झालं पिहू?
अहो तिची आणखीन आग होती ती मिरची.
पिहूला जास्तच मिरची लागली म्हणून आता आम्ही चाललोय फिरायला. आहे का नाही पिवड्या? हाय कर कॅमेराला. धर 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 धर, मोबाईल धर, मोबाईल धर. असं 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 असं. धर धर धर, दोन्ही हातात. ओके ओके ओके. हा नीट धर बाबा, पाडू नको हा. नीट धर, नीट वर धर, थोडा वर धर, वर धर, वर. हा हा बस, सरळ सरळ सरळ, वर धर, वर, पिवड्या वर. तसं नाही, तसं नाही, सरळ. बघा आमच्या पिवडीने शूटिंग केली. कॅमेराला हाय कर, हाय कर बाबा. चला उतरा. आता आम्ही आलोय बावड्याच्या घरी. काल कृष्णा इकडेच होता. काल फटाका पोळला त्याच्या हाताला, फटाकडा उडवताना. रात्री इकडेच थांबला. हे कुठं पोळलाय बघू फटाकडा, कुठं आहे बघू, नीट दाखव. कुठं कुठं इथं कुठं?
इथं का वाफ लागली का? तुम्ही ह्याच्यासाठी दोघ जण एकत्र येता का? होय कृष्णा, ओमड्या, मोबाईल बंद करा पटकी ना. घरी यायचा तपास आहे तुझा, इकडंच राहतो कायमचा. चल घरी यायचंय का नाही? यायचं का नाही घरी? नाही नाही यायचं. हा चला. ओय ओय पिऊ राहिले. चल ना माझं बाबू, माझ्या बाबूला नाही ठेवून जाणार. चला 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 बाबा, मी घेतो. चावी धर, चावी धर, धर चावी, चावी. बिस्किट, बिस्किट एक दे आम्हाला, बिस्किट दे आम्हाला, बिस्किट दे.
पाणी प्यायचे का पिवड्या?
हं?
पप्पा पिऊला घेत होता.
सर पलीकड.
चला.
तुला यायचंय का कृष्णा?
हा.
बस की मग.
चालू करते.
जा ना गाडीतला पोहोचान जा. चल लवकर फास्ट कर इकडं. तेवढी आतमध्ये घेऊन जा, गेट लाव. चल पिऊ, तुला कुठं नेऊ? दही का तर माझं बबड. कॅमेराला हाय करा. हाय हाय. हा ठीक आहे, रेडी सर. मग पूजा. कृष्णा, जेव्हा बघल तेव्हा तू मोबाईल मध्ये असतो र. तुला आज अभ्यास काय सांगितला होता माहिती का तुझा? मॅथ्स मध्ये काहीतरी लिहायला सांगितलं या. ग्रुपवर बघ ना मेसेज, मम्मीला विचार, राधाला विचार, दाजीला विचार, अभ्यास काय सांगितलंय. अभ्यास जसा मोबाईल बघतो तसा अभ्यास करा. काय होतं तुला? केला का अभ्यास? पूजा, आता ग्रुपवर अभ्यास बघून ह्याकडनं जरा थोडा वेळ घेत जा की काहीतरी. हा.
अहो त्याला काढून घेतलेलं त्या दिवशी, त्यांनी तसंच ठेवलं.
मग? घ्यायचं ना जरा.
तुम्हाला मी सांगितलं की त्या दिवशी.
ते मॅडम येत होत्या शिकवायला, तिला फोन लावून ये म्हणावं शिकवायला. हा पोरग उग. बारामतीमध्ये बघा मित्रांनो, एवढे पिक्चर आलेले आहेत. भूल भुलैया आहे का, कंगवा, सिंगम रिटर्न आणि गुलाबी, एवढे पिक्चर लागलेले आहेत आता या थिएटरला. मॉलमध्ये आलो होतो कटिंग करायला, पण गर्दी. दुपारी पण आलो होतो, गर्दी होती, माघारी गेलो. आता पण गर्दी आहे. बहुतेक सॅटर्डे संडे असल्यामुळे गर्दी असेल. आता काय करतो, तोपर्यंत आम्ही पिक्चर बघितले कोणते कोणते. कंगवा चांगला वाटला, हा पिक्चर उद्या बघतो. आपल्याला एडिटिंग करायचंय, त्याच्यासाठी आपल्याला इथं थांबून जमणार नाहीये. उद्या एपिसोड पडला पाहिजे. तर चला, कठीण पण उद्या करून पिक्चर पण उद्या बघू. आता जाऊ घरी.
जाऊ घरीच. हा, उद्याच येऊ सकाळी. सकाळी जी भरीत बनवलं होतं ना पूजा, त्या भरतामध्ये तू कोथमीरचं देठ अख्खं टाकलं होतं.
हम्म. नाही अहो, कापले होते.
अरे कापून का असा ना, पण ते देठ कशाला टाकते तुम्हाला? ते उचमळ किती माहिती आहे? त्या भरत खाल्लं का मी? पोटभर खाल्लं का भरीत? हम्म.
मग आपलं साधंच वांग भाजून देत जाईल तुम्हाला.
ती त्या भारतापेक्षा तू साधं जी करते ना भरीत वांग आपलं नॉर्मल भाजून, ते भारी लागलं.
जरा
कळलं का?
म्हणलं जरा नवीन द्यावं काहीतरी करून.
काय नवीन बिवीन काय करते? मला पण भाकरी येतात. मी लहानपणी बनवायचो भाकरी, शपथ बनवायचो. माझ्याकडे फोटो पण आहे भाकरी बनवताना, चपात्या लाटताना.
मला माहिती आहे की मग.
तुला खोटं वाटायचं लहानपणी.
चपात्या लाटाय तुम्ही शिकवलं.
माझं लग्न नव्हतं झालं.
हाय, चपात्या लाटाय तुम्ही शिकवले की मला.
हम्म? हा, मी शिकवलं हिला चपात्या लाटा. माझं नव्हतं लग्न झालं, बावड्याचं नव्हतं आणि आईला लागायचं नसलं, 4 दिवस बाजूला असले की मी स्वयंपाक करायचो, भाऊ भाजी करायचा.
मी इथं आल्यावर चपात्या लाटाय शिकली.
हा ना.
बारामतीला कशा पण लाटल्या तरी मला कोणच काय म्हणत नव्हतं.
हा ना, खायच्या होत्या ना आम्हाला.
पण शिकली का नाही मी चपात्या करायला?
मस्त शिकले. तर चला आता काय भाजी केली ग? आहेच का बाबा ते अनुदानात दिले आणि मटकीन वांगण बेसन त्याच्यात काहीतरी जरा पनीर चिल्ली, जरा टिक्का मसाला, कामशेत काय त्याला म्हणतात, राजू शेठ काय त्याला म्हणतात, असं का असं कुत्र्याचं तसलं काय असतं ते फुल.
मटकी. बाई, काय बी कशाही करता.
काहीतरी असतं ते, त्याची शेती असते, काय त्याला म्हणतात हा?
आणा मग खायच्या.
अरे हाय ती मला कमेंट करून सांगा ती काय म्हणतात, छत्रीसारखं उगावता काय रे?
भाजी घेऊन या तुम्हाला खायची असली तर भाकरी केल्या.
हा.
होय.
हा, मांजर मांजर आता घरात यायला लागले.
2 दिवस लय नाटक.
आणि त्याला पिवडीला हात लावू देत जाऊ नको.
अहो, पिवडीच्या तोंडात केस होते.
पिवडीच्या तोंडात केस होती का?
हा.
हे मांजराला या गाड्या सोडून. अयो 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 अयो, काय चाललंय?
माझ्यावर राज्य दिले त्यांनी.
काय शिवना पाणी वय लगा? तू शिवना पाणी खेळते काय? धरले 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 धरले, गाडी माग नाही जायचं. पिवडी पल्ली आहे, पिवडी पल्ली आहे, आहे आहे, पिवडी पल्ली, पिवडी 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 पल्ली. नाही नाही नाही, पळा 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 पळा.